तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुम्ही मटण मच्छी खाता, तुमच्यासारखे मराठी माझ्याकडे झाडू मारायला आहेत, असं म्हणत अखिलेश शुक्ला या परप्रांतीय व्यक्तीने मुंबईमध्ये एका मराठी कुटुंबियाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कल्याणच्या योगीधाम परिसरातल्या अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अगदी किरकोळ कारणावरनं एम टी डी सी विभागामध्ये अकाउंट मॅनेजर या पदावरती कार्यरत असलेल्या एका अधिकाऱ्यानं गुंडांना बोलवून या मराठी कुटुंबाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमध्ये तब्बल तीन जण जखमी असून एकावरती म्हणजे अभिजित देशमुख जे गंभीर जखमी झाले त्यांच्यावरती मुंबईच्या सायन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. आता शुक्ला हे या सोसायटीत आधी सुद्धा वादग्रस्त असल्याचं वारंवार समोर आलेलं आहे. अनेक मराठी माणसांना शुक्लाने त्रास दिलाय असा आरोप सोसायटीतल्या नागरिकांनी केला आहे. जेव्हा हा सगळा प्रकार समोर आला त्यानंतर त्याच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शुक्लाचं एम टी डी सी मधनं निलंबन केलेलं असून जे माज करतात त्यांचा माज उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसांचा होता, आहे आणि राहील अशा शब्दात सुनावलेलं पाहायला मिळतंय. पण कल्याणमध्ये नेमकं काय घडलं, शुक्ला विरुद्ध देशमुख हा वाद नेमका का झाला, मारहाण का करण्यात आली आणि त्यानंतर या घटनेवरती काय कारवाई करण्यात आली, त्यानंतर या घटनेवरती काय कारवाई करण्यात आली, सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओतनं. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी कल्याणमध्ये नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. कल्याणच्या योगीधाम परिसरात अजमेरा नावाची एक सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात एम टी डी सी मध्ये अकाउंट मॅनेजर असलेल्या अखिलेश शुक्ला आणि त्याचं कुटुंब राहतं. तर त्यांच्या शेजारी वर्षा कळवी कट्टे या त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. झालं असं की गुरुवारी शुक्ला यांच्या पत्नी गीता शुक्ला यांनी नेहमीप्रमाणे पूजापाठ झाल्यानंतर घराच्या बाहेर धूप लावलं आणि धुपाचा धूर हा समोर राहत असलेल्या कळवी कट्टे यांच्या घरात जात होता. पण ही काही एका दिवसाची गोष्ट नव्हती. कळवी कट्टे यांच्या घरात त्यांच्या वयोवृद्ध सासूबाई आणि त्यांचं लहान मूल असल्यामुळे या दोघांनाही त्रास व्हायचा. त्यामुळे याआधी सुद्धा शुक्ला कुटुंबाकडे त्यांनी धूप लावू नका याबद्दल विनंती केली होती. पण शुक्ला कुटुंबाकडनं धूप लावणं काही बंद झालं नाही. गुरुवारच्या रात्री जेव्हा पुन्हा त्यांनी धूप लावलं तेव्हा कळवी कट्टी यांचे सासूबाई शुक्लांकडे गेल्या. त्यांनी त्यांना सांगितलं की रोज धूप लावण्यापेक्षा कधीतरी धूप लावत जा, आम्हाला खूप त्रास होतो, दार बंद करून बसावं लागतं, कारण दार उघडलं तर सगळ्या घरात धुपाचा धूर शिरतो. यावर गीता शुक्ला यांनी त्यांचे पती अखिलेश शुक्ला यांना बोलावून घेतलं. हे दोघे नवरा बायको कळवी कट्टे यांच्याशी भांडण करायला लागले, अगदी अंगावरती धावून जायला लागले. पण त्याच वेळी मध्यस्थी करायला म्हणून सोसायटीतलेच अभिजित देशमुख आणि धीरज देशमुख हे दोन्ही बंधू या भांडणाच्या मध्ये पडले. शुक्ला हे कळवी कट्टे कुटुंबातल्या महिलांशी वाद घालतायत आणि अंगावरती धावून जात आहेत हे दृश्य बघून आपण त्यांना अंगावरती जाऊ नका असं म्हणाल्याचं देशमुख कुटुंब सांगतं.
पण शुक्ला यांनी भांडणाचा रोख बदलला. या वादाला त्यांनी एक वेगळंच वळण दिलं. मराठी लोकांबद्दल अपमानास्पद बोलायला त्यांनी सुरुवात केली. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुमचा वास येतो, तुम्ही मांस मच्छी खाता, तुमच्यासारखे मराठी माझ्याकडे झाडू मारायला आहेत, तुम्ही या सोसायटीत राहताच कसे, तुम्ही झोपडपट्टीत राहायला पाहिजे, अशा पद्धतीची भाषा मराठी माणसाबद्दल शुक्लाने वापरायला सुरुवात केली. यावर धीरज देशमुख यांनी शुक्ला यांना यात मराठी अमराठी वादाचा काहीच संबंध येत नाही, तुमचा अंतर्गत काही वाद असला तर तुम्ही सोसायटी ऑफिसमध्ये जाऊन तक्रार करा असा सल्ला सुद्धा दिला. पण शुक्ला यांनी देशमुखांनाच उलटसुलट सुनावलं. तुम्ही सगळे मराठी आहात म्हणून एकमेकांची बाजू घेताय असा आरोप त्यांच्यावर केला. बरं, अगदी थोड्या वेळाने हा वाद शांत सुद्धा झाला. तिन्ही कुटुंब आपापल्या घरात परतली, पण अर्धा ते पाऊण तासाने देशमुखांच्या घरची बेल वाजली. अभिजित देशमुख यांनी दरवाजा उघडला तेव्हा शुक्ला यांनी त्यांना बाहेर बोलावलं. त्यांना वाटलं की काहीतरी बोलण्यासाठी बोलावलं असेल, पण ते बाहेर जाताच शुक्लाने अभिजित देशमुख यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने जीवे मारण्याच्या उद्देशाने वार केलाय असा आरोप त्यांचे बंधू धीरज देशमुख यांनी केला. शुक्लाने त्यांच्यासोबत देशमुख कुटुंबाला मारण्यासाठी दहा ते पंधरा गुंड लोक आणले होते असं सुद्धा म्हटलं जातंय. या मारहाणीचा व्हिडिओ कालपासून माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर फिरतोय. यात शुक्ला याच्याकडून हट्टेकट्टे लोक देशमुख कुटुंबावर अमानुषपणे संपूर्ण ताकदीनिशी दिसेल त्यांच्यावर वार करताना दिसतात. या मारहाणीत देशमुखांच्या घरच्या महिला सुद्धा जखमी झालेल्या आहेत. या सगळ्या प्रकरणात जेव्हा देशमुख कुटुंब पोलिसांकडे तक्रार करण्यासाठी गेलं तेव्हा पोलिसांनी त्यांना मेडिकल टेस्ट करून या असं सांगितलं. या मेडिकलच्या प्रोसेससाठी जात असताना शुक्ला सुद्धा या ठिकाणी पोहोचलेला. त्याने देशमुख कुटुंबाला पोलिसांमध्ये तक्रार करण्यापासून रोखलं, तसंच तक्रार करू नका म्हणून त्यांना धमकी सुद्धा दिली. पण त्याला टाळून देशमुख कुटुंब जखमी झालेल्या अभिजित यांना घेऊन रुक्मिणीबाई रुग्णालयात गेलं. तिथं त्यांना घेण्यात आलं नाही. त्यानंतर ते कळवा रुग्णालयात गेले, तिथं सुद्धा त्यांना दाखल करून घेण्यात आलं नाही. नंतर सायन रुग्णालयात अभिजित देशमुख यांना उपचारासाठी दाखल करून घेण्यात आलं. त्यानंतर जेव्हा धीरज देशमुख पुन्हा पोलीस ठाण्यात पोहोचले तेव्हा धीरज देशमुख यांनी आरोप केलाय की शुक्लासोबत पोलिसांचं खेळीमेळीत बोलणं सुरू होतं. तसंच एफ आय आर लिहिताना ते जे सांगत होते ते पोलीस आधी लिहायला तयार नव्हते. अनेक वेळा विनंती केल्यावर त्यांनी लिहिलं. बरं, त्यांनी जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे का याची खात्री करून घेतली आणि प्रिंट आउट काढली. मात्र नंतर धीरज यांना पोलिसांनी त्यांच्याकडून खात्री करून घेतलेली एफ I R ची प्रिंट आउट आणि सहीसाठी दिलेली एफ I R यामध्ये तफावत होती असा त्यांनी आरोप केलाय. दुसऱ्या एफ I R मध्ये किरकोळ वादाचीच तक्रार होती, त्यावरती सही करायला धीरज यांनी नकार दिला. पोलीस सुद्धा शुक्लावरती कारवाईसाठी तयार नव्हते असा देशमुख कुटुंबाचा आरोप आहे. किरकोळ वादाची तक्रार करून त्याला पोलिसांनी सोडून दिला असा आरोप सुद्धा देशमुख कुटुंब सातत्याने करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर मात्र शुक्रवारी सकाळी देशमुख पुन्हा पोलीस स्टेशनला गेले. त्यावेळी खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ वाघमोडे यांनी अखेर देशमुख यांची तक्रार दाखल करून घेतली. आता या सगळ्यात हा जो शुक्ला आहे त्याने मुजोरी आणि बनावट याच्या जोरावर आधी सुद्धा सोसायटीतल्या लोकांना त्रास दिलाय. तो I A S अधिकारी आहे असं खोटं सांगून लोकांना धमकवायचा. सरकारी ताकद असल्याचा आव आणत तो सामान्य माणसांना घाबरवायचा सुद्धा. पण प्रत्यक्षात तो महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात एम टी डी सी मध्ये साध्या अकाउंट मॅनेजर या पदावरती काम करायचा. पण त्याने त्याच्या गाडीत एक अंबर दिवाही ठेवला होता. गाडीवरती महाराष्ट्र शासनाचं स्टिकर सुद्धा चिटकवलेलं आहे असं सुद्धा सोसायटीतल्या लोकांनी सांगितलंय. पण सरकारी अधिकारी असल्याचा शुक्लाचा बनाव मात्र आता खोटा असल्याचा समोर आला आहे. या सगळ्या प्रकारानंतर विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा कल्याणच्या या प्रकरणाचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. विधान परिषदेत ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मराठी माणसाची गळचेपी महाराष्ट्रात होत आहे असा मुद्दा मांडला. याची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या शुक्लाचे निलंबन केल्याची माहिती ही परिषदेत दिली. ते म्हणाले, अखिलेश शुक्ला आणि त्याच्या पत्नीनं मराठी माणसाला अपमानित होईल असा उल्लेख केला आणि त्यातून संतापाची लाट लोकांमध्ये निर्माण झाली आहे. एम टी डी सी मध्ये काम करणारा शुक्ला हा व्यक्ती आहे. त्याच्या पत्नीवर सुद्धा गुन्हा दाखल केलाय. त्याच्यावरती निलंबनाची कारवाई सुरू करण्यात आली आहे अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. याबरोबर पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की जे माज करतात त्यांचा माज उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही. मराठी माणूस कुणाच्या काळात बाहेर गेला, वसई विरारला गेला याचाही शोध घ्यायला हवा. मराठी माणूस तीनशे स्क्वेअर मीटरमध्ये राहतो, मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहतो याचा शोध घ्यायला हवा. उत्तर प्रदेश बिहारमधनं इथं आलेले लोक आपल्यासारखे मराठी उत्तम बोलतात, आपल्यासारखे सण उत्सव साजरे करतात, पण काही जण चुकीचं बोलतात, त्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला धक्का लागतो. त्यांना ठणकावून सांगतो, मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य फडणवीसांनी सभागृहात केलं. तर अजितदादांनी सुद्धा मराठी माणसावरचा अन्याय खपवून घेतला जाणार नाही, या प्रकरणी तातडीने कारवाई करण्याचे आदेश दादांनी सभागृहातच दिल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी या प्रकरणावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कारवाई केली नाही तर आमच्या पोरांनी न्याय दिला तर पोलिसांनी मध्ये पडू नये असा थेट इशारा सुद्धा दिलाय. तर संजय राऊतांनी निवडणूक निकालानंतर मराठी माणसांवर हल्ले वाढायला लागलेत. मराठी माणसाला मुंबईतनं घालवण्याचे उद्योग चालू आहेत. आता एकनाथ शिंदे सत्तेसाठी लाचार आहेत. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला हवी. दोन उपमुख्यमंत्री आहेत, तुम्ही स्वतःला कसले मराठी समजता असा थेटपणे सवाल उपस्थित केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा कल्याणच्या घटनेत कोणीतरी शुक्ला नावाचा माणूस होता महाराष्ट्रात, असे अनेक महाराष्ट्रद्वेषी शुक्ला गुप्तपणे राहतात. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेली घटना असू देत की ही कल्याणमधली, प्रत्येक वेळेला हे असले महाराष्ट्रद्वेषी मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात आणि अजून किती तुम्हाला वाकवता येईल हे बघत असतात. आज कित्येक पिढ्या इथल्या मातीत मिसळून राहिलेले असंख्य अमराठी माणसंच आहेत. पण ही जी महाराष्ट्रद्वेषींची नवीन पिलावळ इथं गेली काही वर्ष वळवळायला लागली आहे, ज्यांचा डोळा इथल्या जमिनींवर आहे त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मराठी माणसा आता तरी जागा हो, अन्यथा हे तुमच्या पायाखालची जमीन कधी खेचतील आणि कधी तुम्ही नेस्तनाबूत व्हाल हे समजणार नाही, अशा शब्दात इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. तर एकंदरीतच कल्याणमध्ये मराठी माणसाबद्दल घडलेल्या या घटनेवरून संपूर्ण महाराष्ट्रातनं संताप व्यक्त केला जातोय. या सगळ्या संदर्भाने पोलीस नेमकी काय कार्यवाही करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि व्ही न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.